भारतातील बऱ्याच लोकांसाठी सुरक्षित गुंतवणूक ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. पोस्ट ऑफिस ही एक अशी विश्वसनीय संस्था आहे जी दीर्घकालीन आणि सुरक्षित योजनांच्या माध्यमातून नागरिकांना उत्कृष्ट व्याज दरासह गुंतवणुकीचे पर्याय उपलब्ध करून देते. आज आपण पोस्ट ऑफिसच्या अशाच एका योजनेबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत, जी योजना तुम्हाला दर महिन्याला ₹9,000 या ठिकाणी उत्पन्न मिळवून देऊ शकते. तर आज आपण याबद्दल सविस्तर माहिती पाहून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. आता पाहून घेऊया कोणती आहे ही योजना. ही योजना म्हणजे पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजना, post office monthly income scheme म्हणजेच POMIS. ही योजना विशेषतः अशा लोकांसाठी आहे जे दरमहा निश्चित उत्पन्नाची अपेक्षा करतात, जसे की निवृत्त नागरिक, गृहिणी, लघु उद्योजक इत्यादी. आता आपण जाणून घेऊया या योजनेची वैशिष्ट्ये काय आहेत. तर पहिलं वैशिष्ट्य म्हणजे सुरक्षितता. ही योजना भारत सरकारच्या मालकीच्या पोस्ट ऑफिसद्वारे चालवली जाते, त्यामुळे गुंतवणुकीची संपूर्ण सुरक्षा हमीची आहे. दुसरी वैशिष्ट्य म्हणजे दर महिन्याला निश्चित व्याज मिळते. या योजनेत गुंतवलेली रक्कम ठराविक व्याजदराने वाढते आणि ते व्याज दर महिन्याला खात्यात जमा देखील होते. तिसरे वैशिष्ट्य म्हणजे सध्याचा व्याजदर. 2025 साली या योजनेवरील वार्षिक व्याजदर जो आहे 7.4% आहे, जे दरमहा या ठिकाणी तुमच्या खात्यात जमा केले जाते. आता जाणून घ्या, Mahina9000 रुपये मिळवण्यासाठी किती रुपये गुंतवणूक या ठिकाणी करावी लागेल. सध्या एका वैयक्तिक खात्यामध्ये कमाल 9 लाख पर्यंत गुंतवणूक करता येते. जर तुम्ही 9 लाख रुपये गुंतवले तर 9 लाख गुणुले 7.4% बरोबर 66,600 वार्षिक व्याज या ठिकाणी तुम्हाला मिळणार. मग 66,600 भागिले 12 महिने जर केलं तर 5,550 प्रतिमाह या ठिकाणी तुम्हाला याचे व्याज मिळणार आहे. पण जर पती पत्नीने संयुक्त खाते म्हणजेच जॉईंट अकाउंट उघडले आणि दोघांनी मिळून 15 लाख रुपये या ठिकाणी गुंतवले तर 15 लाख गुणुले 7.4% बरोबर 1,11,000 वार्षिक व्याज या ठिकाणी मिळणार. 1,11,000 रुपये भागिले 12 महिने जर केलं तर 9,250 रुपये महिना या ठिकाणी मिळणार. म्हणजेच या योजनेतून दर महिन्याला 9,000 रुपयापेक्षा जास्त उत्पन्न या ठिकाणी मिळू शकते. आता जाणून घ्या या ठिकाणी याच्या पात्रता आणि अटी नेमक्या काय आहेत. वय जे आहे ती वयोमर्यादा 18 वर्षापेक्षा जास्त असणे या ठिकाणी आवश्यक आहे. संयुक्त खाते उघडण्यासाठी दोघांनाही पात्र असणे या ठिकाणी आवश्यक आहे. ही योजना 5 वर्षासाठी असते. 5 वर्षानंतर तुम्ही रक्कम परत घेऊ शकता किंवा पुन्हा गुंतवणूक या ठिकाणी तुम्ही करू शकता.
मुदतीपूर्वी रक्कम काढल्यास काही दंडात्मक कपात या ठिकाणी होऊ शकते. आता जाणून घेऊया या ठिकाणी अर्ज कसा करावा. तर जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये तुम्हाला जायचे आहे. नंतर तिथे गेल्यानंतर POMIS form तुम्हाला त्या ठिकाणी भरायचा आहे. Passport size photo, Aadhaar card, PAN card आणि पत्त्याचा पुरावा त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. तुमचे पोस्ट ऑफिस सेव्हिंग खाते असेल तर त्यामधूनच गुंतवणूक ट्रान्सफर या ठिकाणी करता येते. तुमच्या खात्यातील दरमहा व्याज थेट जमा या ठिकाणी होत जाईल. आता जाणून घ्या ही योजना कोणासाठी फायदेशीर ठरणार आहे. निवृत्त व्यक्ती जे दर महिन्याच्या उत्पन्न शोधत आहेत यांच्यासाठी ही योजना फायदेशीर आहे. गृहिणी ज्या सुरक्षिततेच्या दृष्टीने गुंतवणूक करतात त्यांच्यासाठी सुद्धा फायदेशीर आहे. फ्रीलान्सर किंवा लघु उद्योजक ज्यांना स्थिर उत्पन्नाची आवश्यकता आहे त्यांच्यासाठी सुद्धा फायदेशीर आहे. अशा लोकांसाठी जे शेअर्स किंवा म्युच्युअल फंडाच्या जोखमीपासून दूर राहू इच्छितात या लोकांसाठीही ही योजना या ठिकाणी फायदेशीर आहे. आता जाणून घेऊया या ठिकाणी महत्त्वाच्या बाबी काय आहेत. कर लाभ. या योजनेवर कोणतीही कर सूट या ठिकाणी मिळत नाही, म्हणजेच व्याजावर कर भरावा लागतो. ऑनलाईन सेवा. सध्या ही योजना पूर्णपणे ऑफलाईन आहे, मात्र काही पोस्ट ऑफिसमध्ये NEFT द्वारे दरमहा तुमच्या बँक खात्यात व्याज जमा या ठिकाणी होऊ शकते. नामनिर्देश म्हणजेच नॉमिनी सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे. आता आपण जाणून घेऊया या योजनेचा निष्कर्ष काय सांगतो. पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजना ही अशा लोकांसाठी उत्तम पर्याय आहे ज्यांना स्थिर, सुरक्षित आणि नियमित मासिक उत्पन्न हवे आहे. योग्य नियोजन आणि संयुक्त खात्याचा योग्य वापर केल्यास तुम्ही दर महिन्याला ₹9,000 पर्यंत उत्पन्न या ठिकाणी मिळवू शकता. बाजारातील जोखमीपासून दूर राहून सरकारच्या हमीवर आधारित ही योजना आजही लाखो लोकांची पहिली पसंती आहे. तर ही योजना तुम्हाला कशी वाटली ते तर नक्कीच कळवा. आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा नक्कीच कळवा. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. आपण भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.